नमस्कार, मी D C P zone one Nitin Bagate. साधारणतः तेरा सहा दोन हजार चोवीस रोजी आमच्या डिटेक्शन ब्रँचचे पथक आमचे पी I Shri Shinde यांच्या मार्गदर्शनाखाली एम I D C वाळूज परिसरात पेट्रोलिंग करत असताना त्यांना एक इसम होंडा सी बी आर ही गाडी घेऊन फिरत असताना आढळला. त्याच्याकडे विचारपूस करत असता त्याच्यावर संशय त्यांचा बळावला आणि त्याला पोलीस स्टेशनला आणून अजून विचारपूस करून केली असता आमचे ए पी आय शिंदे आणि Shri Patharkar P S I यांनी विचारपूस केली असता त्यांनी ही गाडी चोरून आणलेली आहे असं त्यांच्या त्यांना माहिती मिळाली. अजून सखोल तपास केला असता तब्बल एक बारा गाड्या या चोराचा नाव आहे अनंदा कोळी याच्या ताब्यातून आम्ही तब्बल बारा गाड्या हस्तगत केलेल्या आहे. त्याचा दुसरा एक साथीदार जो आहे गौरव सपकाळे यालासुद्धा पोलीस स्टेशनच्या पथकाने M I D C Waluj police station पथकाने अटक केलेली आहे. आणि ही सर्व कारवाई आमची आमचे आयुक्त, पोलीस आयुक्त माननीय श्री संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनात आम्ही सर्वांनी मिळून केलेली आहे. यापूर्वीचे काही गुन्हे दाखल नाही आहेत, पण त्याची मोडस ऑपरेंडी गाडी चोरी करण्याची अशी होती की तो एम I D C वाळूजमधल्याच एका कंपनीत तो काम करत होता आणि काम करत असताना जेव्हा काम संपायचं तेव्हा तो घरी जात असताना त्याच्याकडे जी चा चाबी होती ती कॉमन आपण बघितला तर मोस्टली त्या गाड्या ज्यांनी चोरलेल्या आहेत त्या होंडा शाईन या कंपनीच्या आहेत आणि होंडा या कंपनीच्याच सगळ्या गाड्या त्यांनी जवळपास एक गाडी चोरली तर बारापैकी अकरा गाड्या या होंडा कंपनीच्याच आहेत. तर नागरिकांना छत्रपती संभाजीनगर पोलीस दलातर्फे मी आवाहन करतो की कृपया आपण जे अँटी थेफ्ट लॉक अस लॉकिंग सिस्टम असते ते पाचशे सहाशे रुपयाला साधारणतः आपल्याला ऑनलाईनही मिळून जाईल आणि ऑटो कंपोनंटच्या दुकानातही अँटी थेफ्ट लॉक मिळून जाईल. तर कृपया अशा अँटी थेफ्ट लॉकचा वापर करण्यात यावा, जेणेकरून आपली व्हेकल सुरक्षित राहील. आणि एक डबल लॉकिंग सिस्टम, आपण वायरचं लॉक किंवा इतर लॉकचाही वापर केला तर किमान ते अशा गाड्या चोरी होण्यापासून प्रतिबंध होईल. वाळूज पोलीस स्टेशनच्या आमचे डी बीचे अंमलदार तसेच आमचे अधिकारी या सर्वांनी अतिशय उत्कृष्ट कारवाई केलेली आहे. त्याबद्दल मी दहा हजाराचे रिवॉर्ड त्यांना घोषित करत आहे.